नमस्कार, Sata's Kitchen तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने घट्टसर आणि फेसाळलेली लस्सी कशी बनवायची हे दाखवणार आहे. उन्हामुळे आपल्याला थंड असे काहीतरी प्यावेसे वाटते, त्यामुळे आपण वेगवेगळे ज्यूस बनवतो. त्यातीलच एक आवडीचा पदार्थ म्हणजे लस्सी, जी की मुलांना खूप आवडते. तीच लस्सी आज आपण बनवणार आहोत एकदम सोप्या पद्धतीने. इथं मी चार ग्लास लस्सी बनवणार आहे, त्यासाठी प्रमाण सांगितले आहे. तुम्हाला किती लस्सी बनवायची त्यानुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. चला तर मग आपण बनवून घेऊया लस्सी. लस्सी बनवण्यासाठी इथं मी एक वाटी दही घेतलेले आहे. हे दही मी घरी बनवलेले आहे. आता ते आपण एका भांड्यात काढून घेऊ. माझ्याकडे मातीचे भांडे होते, त्यामध्ये मी लस्सी बनवणार आहे, त्यामुळे त्यामध्ये दही टाकून घेते. दह्याला आता आपल्याला रवीने छान घुसळून घ्यायचे आहे. लस्सी नेहमी रवीने घुसळूनच करायची. जर आपण ती मिक्सरमध्ये केली तर ती पातळ होते, त्यामुळे रवीने घुसळून लस्सी बनवायची. एक मिनटं घुसळल्याच्या नंतर त्यामध्ये आपण अर्धा ग्लास दूध टाकून घेणार आहोत. दुधाने लस्सी एकदम छान लागते चवीला. आता त्यामध्ये आपण चार पाच तुकडे बर्फाचे टाकू, म्हणजे थंड थंड अशी लस्सी तयार होईल. बर्फ टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपण एक वाटी साखर टाकून घेणार आहोत. चमच्याच्या मापाने चार चमचे साखर टाकून घेत आहे. आपण पिठी साखर इथं टाकून घेणार आहोत. आपण जर जाड साखर टाकली तर ती वितळायला जास्त वेळ लागतो आणि आपली लस्सी पातळ होते, त्यामुळे आपण पिठी साखर इथे वापरायची आहे. आता आपल्याला मलाई लस्सी बनवायची आहे, त्यामुळे दुधावरची साय आपण यात टाकून घेणार आहोत. दीड चमचा साय मी लस्सीमध्ये टाकून घेणार आहे, म्हणजे आपली लस्सी एकदम मलाईदार बनते. दुधाची साय आपल्याला फ्रेश टाकून घ्यायची आहे. एक दोन दिवसाची साय जर आपण टाकली तर ती छान लागत नाही. आता आपण त्यात अर्धा चमचा वेलची पावडर टाकून घेतली आहे आणि त्याला परत एक दोन मिनटं घुसळून घेऊया. आपण जितकं जास्त वेळा याला घुसळू तितकी आपली लस्सी छान बनते, फेसाळलेली बनते. त्यामुळे आपण याला चार पाच मिनटं छान घुसळून घेऊया. तुम्ही पहा आपली लस्सी किती छान तयार झालेली आहे आणि लस्सीमध्ये दह्याचे कणही दिसत आहे, म्हणजे पितानी एकदम छान अशी आपली लस्सी लागते. आता आपली लस्सी तयार झालेली आहे, ती आपण ग्लासमध्ये काढून घेणार आहोत.
तुम्हीही या प्रकारे लस्सी नक्की करून पहा आणि आवडल्यास मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. अशाच सोप्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता आपण लस्सी ग्लासमध्ये काढून घेतली आहे. आता वरतून आपण थोडे बदाम आणि पिस्त्याचे बारीक केलेले काप टाकू आणि लस्सी सर्व करू. तुम्हीही या प्रकारे लस्सी नक्की बनवा. तुम्ही हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.